पुढची स्वारी सुरतेवरील ऐतिहासिक झेप, ज्यामुळे शिवाजी महाराजांचे नाव संपूर्ण हिंदुस्थानात घुमले. पुरंदर, रोहिडा, कल्याण, कोकण देश. स्वराज्याचा पाया आता मजबूत झाला होता. किल्ले सुरक्षित होते, मावळे सज्ज होते आणि महाराजांच्या डोळ्यांत एकच ध्येय होते. स्वराज्य फक्त टिकवायचं नाही, तर शत्रूच्या छातीत भीती निर्माण करायची. राजगडावर रणनीती. राजगडावर गुप्त सभा झाली. दिवे मंद होते, पण मन तेजस्वी. महाराजांनी नकाशावर बोट ठेवलं. सुरत, मुघल साम्राज्याचं सर्वात श्रीमंत शहर. व्यापार, सोने, चांदी, हिरे, मुघलांची आर्थिक नस. महाराज म्हणाले, दिल्लीपर्यंत आवाज पोहोचायचा असेल तर सुरत हादरवावी लागेल. गुप्त तयारी, वाघाची चाल. ही स्वारी अत्यंत गुप्त ठेवली गेली. निवडक मावळे, वेगवान घोडे, अचूक माहिती. ना ढोल ना रणशिंग, फक्त घोड्यांचे हलके टाप आणि छातीत धगधगणारे स्वराज्य. जंगल, नद्या, घाट पार करत महाराजांची स्वारी विजेसारखी पुढे सरकत होती. सुरतेवर अचानक वज्राघात. एका रात्री सुरतेच्या सीमा ओलांडल्या गेल्या. सकाळ होण्याआधीच शिवाजी महाराज सुरतेत होते. मुघल अधिकारी गोंधळले. शहरात भीती पसरली. कोणी म्हणालं, तो आदिलशहाचा सरदार असेल. कोणी म्हणालं, हा तर मुघलांचा शत्रू आहे. पण लवकरच सगळ्यांना कळलं, हा शिवाजी आहे. न्याय्य लूट, धर्माची मर्यादा. महाराजांनी कठोर आज्ञा दिली. गरीब, साधू, स्त्रिया, धर्मस्थळे यांना हात लावायचा नाही. अन्यायाने गोळा केलेली संपत्तीच घ्यायची. मुघल अधिकाऱ्यांचे खजिने उघडले गेले. श्रीमंत, जुलमी व्यापाऱ्यांची संपत्ती स्वराज्याच्या हाती आली. ही लूट वैयक्तिक नव्हती, ती होती स्वराज्यासाठी. जनतेचा आदर. आश्चर्य म्हणजे सुरतेतील सामान्य जनता घाबरली नाही. ते म्हणू लागले, हा राजा लुटतो, पण आमचा अपमान करत नाही. शिवाजी महाराजांची कीर्ती फक्त तलवारीमुळे नव्हे, तर नीतीमुळे पसरत होती. दिल्ली हादरली. काही दिवसांतच बातमी दिल्लीला पोहोचली. औरंगजेब संतापला. दरबारात शांतता पसरली. एक मराठा राजा आमच्या श्रीमंत शहरावर वार करतो? त्या दिवशी शिवाजी महाराज दख्खनपुरते मर्यादित राहिले नाहीत. ते संपूर्ण हिंदुस्थानासाठी धोका बनले. विजयानंतर विजेसारखी माघार. काम पूर्ण होताच महाराजांनी विलंब केला नाही. मुघल फौजा येण्याआधीच शिवाजी महाराज संपत्ती आणि मावळ्यांसह सुरक्षित परतले. जेव्हा मुघल सैन्य पोहोचले, सुरत लुटले गेले होते, पण शिवाजी महाराज इतिहासात कोरले गेले होते. या स्वारीचे ऐतिहासिक महत्त्व. ही स्वारी म्हणजे मुघल सत्तेच्या अहंकाराला सुरुंग, स्वराज्याच्या आर्थिक बळाची सुरुवात, शिवाजी महाराजांचा राष्ट्रीय उदय.